तुम्हाला कोणताही मेडिकल प्रॉब्लेम नाही तरीही संतती होत नसतील तर आवर्जून उपाय करा, कारण पितरांची कृपा आशीर्वाद जर तुमच्यावर नसेल तर संतती प्राप्तीत अडथळे येतात. म्हणून पितृशांत राहणं गरजेचं आहे आणि त्यासाठी दर अमावस्येला तांदूळाच्या खिरीचं तुम्ही दान करा. त्याचबरोबर त्र्यंबकेश्वरास येत ला जाऊन तीन दिवसाचा नागनारायण बली हा विधी जर केला आणि त्या ठिकाणी संतती प्राप्तीचा नवस बोलला तर संतती प्राप्त झाल्यानंतर तो नवस आवर्जून फेडलाही पाहिजे, हेही लक्षात घ्या. त्याचबरोबर संतान गोपाल मंत्र हा इंटरनेटच्या माध्यमातून तुम्हाला कुठेही मिळेल, त्याचं नियमित जप करावा. घर घरातल्या बाळकृष्णाची सेवा करावी, त्याला दररोज तुळशीपत्र अर्पण करावं. तुझ्याप्रमाणेच माझ्या पोटी निरोगी हेल्दी वेल्दी संततीचा जन्म होऊ दे अशी प्रार्थना आपल्या जमेल त्या भाषेमध्ये भोळ्या भाबड्या पद्धतीने करावी. त्याचबरोबर शक्य असेल तुमचं घर जर जमिनीवर असेल तर एखादं केळीचं रोप ईशान्य बाजूला लावावं आणि त्याच दर गुरुवारी तुपाचा दिवा लावा. त्याचबरोबर ट्रीटमेंटही चालू ठेवा. तुमचा आलेला अनुभव मला जरूर कळवा.